कथा खऱ्या प्रेमाची भाग सोळा. काव्याने जान्हवीला विकीपासून दूर केलं होतं, पण तरीही ती मनाने त्याला जान्हवीपासून दूर करू शकली नाही. त्यामुळे ती अजूनच चिडली. तिला विकीला गमावण्याची भीती वाटू लागली. विकी, जर तू आज मला सोडून गेलास ना तर आपलं नातं कायमचं तुटलं म्हणून समज. मी कधीही तुझ्याकडे वापस येणार नाही, लक्षात ठेव. ती त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाली. काव्य, ही तुझी लाईफ आहे. मी तुला काहीही करण्यापासून कधीच अडवलं नाही. तसं तूही मला काहीही करण्यापासून नाही रोखू शकत. तो शांतपणे म्हणाला व तिथून निघून गेला. ही काव्याची हार होती, त्यामुळे काव्या अजूनच चिडली. ती रडत होती. रागाने तिने सगळ्या वस्तू तोडून फोडून टाकल्या. तिचे सगळे प्रयत्न फेल झाले होते. ती विकीकडे बघत तिथेच रडत बसली. इकडे विकी कारमध्ये बसून परत जान्हवीला शोधायला निघाला. त्याला काव्याबद्दल विचार करायला वेळच नव्हता. त्याच्या डोक्यात फक्त जान्हवीचेच विचार चालू होते. तो पुन्हा पहिल्याच ठिकाणी आला. तो विचार करत होता की जान्हवीला कुठे व कसं शोधावं. इतक्यात त्याला एका गोडाऊनसारख्या जागेतून देव बाहेर पडताना दिसला. त्याच्याबरोबर अजून तिघेजण होते. तो त्यांना काहीतरी सांगत होता. त्याचे एक्सप्रेशन्स खूप संशयास्पद असे होते. तो इकडे तिकडे पाहत कुणी पाहत तर नाही ना याकडे लक्ष देत होता. या निर्जन ठिकाणी तो काय करत आहे विकीला संशय आला. तो तिथेच काही झुडपांमागे लपून बसला. त्या लोकांच्या हालचाली व बोलणं सगळं संशयास्पद होतं. काही वेळाने देव तिथून निघून गेला, पण इतर लोक अजूनही तिथेच राखण करत उभे होते. आता मात्र विकीची खात्री झाली की जान्हवी इथेच आहे. त्याला आठवलं त्या दिवशी देव कसा जान्हवीला वाईट नजरेने पाहत होता. त्यावरून त्याने मारही खाल्ला होता. नक्कीच या सगळ्या प्रकरणामध्ये देवचाही हात आहे. विकी तिथेच लपून योग्य संधीची वाट पाहत बसला. तोपर्यंत त्याने बाबांना फोन लावून सगळं सांगितलं. बाबांनी लगेच पोलिसांना फोन करून त्या जागेचा पत्ता दिला. पोलीस त्या एरियाच्या आसपासच होते. ते लगेच त्या ठिकाणाकडे रवाना झाले. इकडे जान्हवीची अवस्था खूप वाईट होती. दोन दिवसांपासून पोटात अन्नाचा कणही नव्हता. तहानेने घसा कोरडा पडला होता. तिला खात्री झाली होती की ती आता नक्कीच मरणार आहे. पण मरण्याअगोदर फक्त एकदा तिला विकीला बघायचं होतं. त्याला बघितल्यानंतर ती आनंदाने मरायलाही तयार होती. विकीलाही जान्हवीची खूप काळजी वाटत होती. माहीत नाही ती कशी असेल, तो विचार करत होता. त्याने एक युक्ती केली. त्याने मागच्या बाजूला असलेल्या पत्र्यांवर गुपचूप एक दगड फेकून मारला. त्या आवाजाने ती लोकं मागच्या बाजूला पळत गेले. त्या आवाजाने ती लोकं मागच्या बाजूला पळत गेले. ते जाताच विकी त्या गोडाऊनमध्ये घुसला. ती जागा बरीच मोठी होती. आतमध्ये सगळे बॉक्स वगैरे ठेवलेले होते. इकडे तिकडे शोधल्यावर त्याला अखेर जान्हवी सापडली. तिला खुर्चीवर बांधून ठेवलेलं होतं व ती डोळे मिटून पडलेली होती. ती खूपच वीक दिसत होती. तिला त्या अवस्थेत बघून त्याला खूप वाईट वाटलं, पण तिला सुरक्षित बघून त्याला आनंदही झाला होता. कुणाला लक्षात येऊ नये म्हणून त्याने जवळची शॉल स्वतःच्या डोक्याभोवती बांधून घेतली व पटकन जाऊन काही न बोलता जान्हवीचे बांधलेले हात सोडायला लागला. त्या हालचालीने जान्हवीला जाग आली. तिला वाटलं की तिला दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे म्हणून त्या लोकांपैकीच कुणीतरी तिचे हात सोडत आहेत. पण तिचे हात सोडल्यानंतर विकीने आपल्या डोक्याभोवतीची शॉल बाजूला केली आणि त्याचा चेहरा तिला दिसला. विकीला आपल्यासमोर उभा असलेला पाहून जान्हवी शॉक झाली.
तिला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना की खरंच विकी तिच्यासमोर उभा आहे. ती कशीबशी उठून उभी राहिली. तिने हळूच त्याच्या चेहऱ्याला स्पर्श केला. विकीने तिचा हात हातात घेऊन आपल्या चेहऱ्याला लावला. आता तिला कळलं की हा तिचा भ्रम नाही, विकी खरोखर आपल्यासमोर उभा आहे. तिला खूप आनंद झाला. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. आनंदाने तिने त्याला मिठी मारली. विकीनेही तिला आपल्या उबदार मिठीत घेतलं. कशी आहेस जानू? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. आधी अजिबात बरी नव्हते, पण आता तुम्ही आले आहात ना, आता मी ठीक होईल. तिच्या डोळ्यात अश्रू होते पण ओठांवर हसू होतं. त्याने स्मित करत तिचे डोळे पुसले. तिच्या केसांवरून हात फिरवला. तिचे ओठ कोरडे पडलेले होते. त्याने जवळच असलेल्या बॉटलने तिला पाणी पाजलं. पाणी पोटात गेल्याने तिच्या जीवात जीव आला. हे सगळं त्या देवचं काम आहे ना? आता काही वेळापूर्वी मी त्याला बाहेर पाहिलं. तो तिचे विस्कटलेले केस व्यवस्थित करत म्हणाला. हो, त्याचंच काम आहे. तो तुम्ही मारल्याचा बदला घेण्यासाठी सगळं करत आहे. ती म्हणाली. त्याला मी सोडणार नाही, पण आधी आपल्याला इकडून बाहेर पडायचं आहे. चल जान्हवी, ते लोक येण्याच्या आधी आपल्याला लगेच इथून निघावं लागेल. त्याने तिचा हात धरला व तिथून बाहेर पडण्याचा रस्ता शोधू लागला. पण आधी बाहेरचा रस्ता सुरक्षित आहे की नाही हे बघणं गरजेचं होतं. जान्हवी, तू इथेच थांब, मी बाहेर कुणी आहे का ते पाहून येतो. त्याने जान्हवीला आडोशाला उभं करून बाहेर गेला. जान्हवी विकीला पाहून खूप निश्चिंत झाली होती. तिला माहीत होते की विकी तिला इथून सुरक्षित घरी घेऊनच जाणार. मला तर विश्वासच बसत नाहीये की हे मला वाचवायला इथे आले आहेत. किती चुकीचं समजत होते मी त्यांना. देवा, मी तुझे आभार कसे मानू समजत नाहीये. तू माझा प्रेमावरचा विश्वास उडू दिला नाहीस. आता आमची सोबतही अशीच कायम राहू दे. तिने देवाकडे प्रार्थना केली. विकी परत तिच्याकडे वापस आला. ते तिथून निघणार इतक्यात देव वापस आला. अचानक विकीला तिथे पाहून तो खूप घाबरला. त्याला वाटलं नव्हतं की विकी इतक्या लवकर ही जागा शोधून काढेल. त्याला पाहून विकीला खूप राग आला. देव, तर तू आहेस या किडनॅपिंगच्या मागे? विकी त्याच्याकडे रागाने पाहत म्हणाला. तू इथे कसा आलास विकी? तुला इथला पत्ता कोणी दिला? देव अडखळत म्हणाला. घाबरून तो आपल्या माणसांना आवाज द्यायला लागला, पण कुणीही आलं नाही. तुझी सगळी माणसं अगदी तुझ्यासारखीच आहेत. युजलेस. तुझी सगळी माणसं पकडली गेली आहेत. बाहेर पोलिसांनी त्यांना पकडलं आहे आणि आता पोलीस इथंही पोहोचतील. हे ऐकून देवची बोबडीच वळली. नाही, असं नाही होऊ शकत, तो घाबरत म्हणाला. तू बघच आता तुझी काय हालत होते ते. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला किडनॅप करण्याची? त्याने देवच्या कानाखाली वाजवली. तो जोरात खाली पडला. विकी खूप रागात होता. त्याने देवची चांगलीच धुलाई केली. देव त्या भाड्याने घेतलेल्या माणसांच्या जीवावर उड्या मारत होता. त्याची स्वतःची काही लायकी नव्हती. विकी समोर तर तो उभाही राहू शकत नव्हता. जान्हवी पापणीही न लवता विकीकडे पाहत होती. आज तो तिच्या आयुष्यातला खरा हिरो बनला होता. आज तिला त्याच्याबद्दल प्रेमच नाही तर रिस्पेक्टही वाटत होती. इतक्यात विकीचे बाबा पोलिसांना घेऊन आत आले. पोलिसांनी देवला अटक केली. त्याच्या माणसांना आधीच अटक झालेली होती. बाबांनी जान्हवीची व विकीची काळजीने विचारपूस केली. राजही गाडी घेऊन आला होता.
तो विकीच्या गळ्यात पडला. जान्हवीची चौकशी केली. विकीने जान्हवीचा हात धरून तिला बाहेर घेऊन आला. तिला कारमध्ये बसवलं. पोलीस देवला घेऊन निघून गेल्यानंतर तेही घराकडे रवाना झाले. बाबांनी आधीच फोन करून ते घरी येत असल्याचं कळवलं होतं. घरी सगळे डोळ्यात तेल घालून त्यांची वाट पाहत होते. विकी आणि जान्हवी घरात आले. सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. ते आईच्या गळ्यात पडले. विकी जान्हवीला सुरक्षित घरी घेऊन आला म्हणून आईने त्याला प्रेमाने शाबासकी दिली. आज सगळे खूप खुश होते. सगळ्यांना भेटून जान्हवी फ्रेश व्हायला गेली. आईने तिच्यासाठी बरेच तिच्या आवडीचे पदार्थ बनवले होते. जान्हवी आणि विकीला कडाडून भूक लागली होती. दोघेही जेवणावर तुटून पडले. जेवण झाल्यावर त्यांनी सर्वांना तिकडे काय काय घडलं ते सांगितलं. ते ऐकून आईंना समाधान वाटलं की विकी खरंच किती जबाबदारीने वागायला लागला होता. विकी आणि जान्हवीच्या सुरक्षित वापस येण्याने घरात एखाद्या सणासारखं वातावरण तयार झालं होतं. जान्हवी तयार होऊन आपल्या रूममध्ये आराम करत होती. तिच्या हातात पुस्तक होतं, पण त्यात लक्ष काही लागत नव्हतं. मनात फक्त विकीचेच विचार चालू होते. कसं तो तिच्या समोर आला, कसं तिला सोडलं, कशी देवची धुलाई केली, कसं तिला आपल्या मिठीत घेतलं. ती स्वतःशीच हसत होती. तिचं मन त्याच्या विचारात रमलं होतं. जेव्हा तो खुश असायचा तीही खुश व्हायची व त्याची उदासी तिलाही उदास करत होती. त्याच्यासमोर आल्यावर ती स्वतःलाही विसरत होती. पण मनातलं त्याला कसं सांगावं हे काही कळत नव्हतं. त्याला सांगायचं म्हटल्यावर तिचे हातपाय थंड पडत होते. पण ती तिच्या मनातलं प्रेम किती दिवस लपवू शकणार होती? तिने मनाशी ठरवलं की विकीला सगळं सांगायचं, पण सांगायचं धाडस होत नव्हतं. तो कसा रिॲक्ट करेल, तो आपलं प्रेम स्वीकारेल का? या सगळ्या विचारांचं वादळ मनात निर्माण झालं होतं. पण गप्प बसूनही चालणार नव्हतं. जर त्याने माझं प्रेम कबूलही नाही केलं तरी चालेल, पण मी माझं मन त्यांच्यासमोर मोकळं करणार आहे. त्यानंतर काहीही झालं तरी ते मी स्वीकारेल. तिने मनाशीच निर्धार केला व त्याला सांगण्यासाठी योग्य संधीची वाट पाहायला लागली आणि ती संधी तिला लवकरच भेटली. जान्हवीला बरं वाटावं म्हणून त्या दिवशी विकी जान्हवीला बाहेर डिनरसाठी घेऊन जाणार होता. जान्हवी दुपारपासून त्याची आतुरतेने वाट पाहत होती. तो घरी येण्याच्या आधीच जान्हवी मस्त तयार झाली. तिने लाल रंगाची शिफॉनची साडी घातली होती. केस मोकळे सोडले होते. हलकासा मेकअप केला. ओठांना साडीला मॅचिंग लाल लिपस्टिक लावली. गळ्यात मंगळसूत्र. लाल साडीत तिचं सुंदर रूप खुलून आलं होतं. आई आणि शोभाताई तिच्या रूपाचं कौतुक करत होत्या. इतक्यात विकी घरी आला. त्याची नजर तिच्याकडे गेली. तो भान हरपून तिला बघतच राहिला. तिचं सौंदर्य तो आपल्या डोळ्यात साठवत होता. त्याला असं मंत्रमुग्ध होऊन पाहताना पाहून जान्हवी ऑकवर्ड झाली. आईच्या आवाजाने तो भानावर आला व आपल्या रूममध्ये चेंज करायला गेला. चेंज करून झाल्यावर ते लगेच बाहेर पडले. ते ज्या रेस्टॉरंटमध्ये गेले होते ते त्याच्या मित्राचंच होतं. विकी आपल्या पत्नीसोबत येणार म्हटल्यावर त्याने विकीला न सांगता काही स्पेशल अरेंजमेंट करून ठेवल्या होत्या.
जान्हवी आणि विकी रेस्टॉरंटमध्ये पोहोचले. ते त्यांच्या स्पेशल टेबलकडे गेले. विकीने खुर्ची थोडी मागे ओढत जान्हवीला बसायला सांगितलं व तोही दुसऱ्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याने मेनू कार्ड पाहून जान्हवीचे आवडते पदार्थ मागवले. जान्हवी खूप आनंदात होती. ती कधी विकीकडे बघत होती तर कधी आजूबाजूचा परिसर निहाळत होती. इतक्यात व्हायोलिनवर एक सुरेल संगीत वाजायला लागलं. त्यामुळे खूप रोमॅन्टिक असं वातावरण तयार झालं. इतक्यात तेथील लाईट बंद झाले. विकीने माचीस घेऊन तेथील सुगंधी कॅन्डल लावली. त्या कॅन्डलच्या प्रकाशात जान्हवीचं रूप अजूनच खुलून दिसत होतं. आज खूप छान दिसतेस, त्याने तिच्याकडे पाहत कॉम्प्लिमेंट दिली. त्यामुळे जान्हवी लाजली. तिने आपल्या पापण्या खाली झुकवल्या. जेव्हा तिने वर पाहिलं तेव्हाही विकी भान हरपून तिच्याकडेच पाहत होता. तिने चुटकी वाजवून त्याला भानावर आणलं. त्याने गडबडून इकडे तिकडे पाहिलं. इतक्यात गरमागरम जेवण आलं. आपण डिनर सुरू करूयात, तो गालात हसत म्हणाला. तिने हसत होकारार्थी मान हलवली. ते कॅन्डल लाईट डिनर एन्जॉय करू लागले. सगळे पदार्थ जान्हवीच्या आवडीचे असल्याने ती आनंदाने सगळ्या पदार्थांची चव घेत होती. विकी समाधानाने तिच्याकडे पाहत होता. विकी, ती जोडपी बघ ना, कसा डान्स करत आहेत. डिनर झाल्यावर जान्हवी डान्स फ्लोअरकडे बघत म्हणाली. तुला डान्स करायचा आहे? तो हसत म्हणाला. तिने हसत नकार दिला. त्याला त्याचा पहिला डान्स आठवला. तेव्हा कसं तो तिला मुद्दाम खाली पाडण्यासाठी प्रयत्न करत होता. पण आता परिस्थिती बदलली होती. आता तिला दुखावण्याचा विचारही त्याला सहन होत नव्हता. ते काही वेळाने रेस्टॉरंटमधून बाहेर पडले व सरळ घराकडेच निघाले. पण वाटेत एका कमी वर्दळ असलेल्या ठिकाणी त्यांची गाडी बंद पडली. ओ नो म्हणत विकी गाडीतून बाहेर आला. गाडीत काय बिघाड झाला आहे ते चेक करायला लागला. जान्हवीही बाहेर आली. थोडा प्रयत्न केल्यावर गाडी सुरू झाली. पण अचानक पाऊस पडायला सुरुवात झाली. हा पाऊसही आता कधीही पडायला लागला आहे, विकी गाडीत बसत म्हणाला. इतक्यात त्याच्या लक्षात आलं की जान्हवी गाडीत नाहीये. त्याने घाबरून आजूबाजूला पाहिलं आणि तो थक्कच झाला. जान्हवी पावसात भिजत होती, आनंदाने नाचत होती. तिला लहान मुलांप्रमाणे पावसाचा आनंद घेताना पाहून त्याला गंमत वाटली. पण अशा अवकाळी पावसामुळे ती आजारी पडेल असा विचार करून तो तिला आवाज देत बोलवायला लागला. पण ती मात्र आपल्याच मस्तीत नाचत होती. शेवटी तो गाडीतून बाहेर पडला व तिच्याकडे गेला. इतक्यात एक जोरदार वीज चमकली. त्या आवाजाने घाबरून ती त्याला बिलगली. ती चिंब भिजलेली होती. तिच्या ओल्या मिठीत त्याच्या अंगावर शहारा आला. त्यानेही तिला घट्ट पकडलं. पाऊस आता थोडा कमी होत चालला होता. त्याच्यापासून थोडं दूर होत तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. तो थंडीने कुडकुडत तिच्याकडे पाहत होता. काय विचार करतेस जान्हवी? आज तुझ्या मनात जे काही आहे ते विकीला सांगून टाक, नाहीतर खूप उशीर होईल. आज हिंमत कर आणि सांगून टाक. पुढं काय होईल याचा विचार करू नकोस. त्यांनी तुझा जीव वाचवला आहे. कदाचित तुला नवीन आयुष्य त्यांच्याजवळ आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठीच भेटलं आहे. आज त्यांना सांगूनच टाक, ती स्वतःलाच सांगत होती. विकीने तिला काहीतरी म्हणण्यासाठी तोंड उघडलं, पण तिने त्याला थांबवलं. विकी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. जर मी आज नाही सांगितलं तर कधीच नाही सांगू शकणार.
विकी लक्ष देऊन ऐकायला लागला. विकी, तुम्हाला माहीत आहे, असं केव्हा वाटतं की जीवनातला सगळा आनंद तुम्हाला एका क्षणातच मिळाला आहे. तुम्हाला जे हवं होतं ते सगळं न मागताच भेटलं आहे. प्रत्येक नीरस गोष्ट खूप इंटरेस्टिंग व्हायला लागली आहे. शंभर वर्षाचं आयुष्यही कमी वाटायला लागतं. तुम्ही चालता चालता विचार करायला लागता आणि विचार करता करता चालता. आपलं डोकं आपल्या हृदयाचं ऐकत नाही आणि हृदयही आपल्या डोक्याने चालत नाही. असं कधी होतं की दुसऱ्या कुणाच्या वेदनेने आपल्याच डोळ्यात पाणी येतं आणि दुसऱ्याच्या आनंदाने आपण खुश होतो. विकी, मी हे सगळं फील केलं आहे. खूप वेळा विचार केला की मनातलं सगळं बोलून टाकावं, पण कधी हिंमतच झाली नाही. विकी श्वास रोखून सगळं ऐकत होता, जसं काही तिच्या शब्दांवर त्याचं जीवन अवलंबून होतं. जान्हवी खूप प्रामाणिकपणे सगळं सांगत होती. तिचे हातपाय थंड पडले होते. चेहरा लाजेने लाल झाला होता. हृदय तीव्र गतीने धावत होतं. पण आज ती हिंमत करून बोलत होती. आज मी तुमच्यासमोर माझं मन मोकळं करणार आहे. त्यानंतर माझं प्रेम मला स्वीकारू अथवा नाही, मला फरक नाही पडणार. कमीत कमी मला या गोष्टीचं समाधान वाटेल की मी तुम्हाला मनातलं सगळं सांगितलं. I love you Vicky. खूप प्रेम करते मी तुमच्यावर. I love you so much. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. ते ऐकून विकी स्तब्ध झाला. त्याला काय रिॲक्ट करावं ते समजेना. तो तिच्याकडे पाहतच राहिला. विकी, मी जाणून बुजून काहीच नाही केलं. प्रेम कसं आणि कधी झालं ते मला समजलंच नाही. मला लग्नाआधी वाटलं होतं की मला कधीच तुमच्यावर प्रेम होणार नाही, पण तुम्ही इतके चांगले आहात की मी स्वतःला तुमच्या प्रेमात पडण्यापासून रोखूच शकले नाही. विकी, मी सांगू शकत नाही की तुम्ही माझ्यासाठी काय आहात. तुम्ही फक्त माझं हृदयच नाही तर माझं मनही जिंकलं आहे आणि मी आयुष्यभर फक्त तुमच्यावरच प्रेम करत राहील. पण या प्रेमाच्या बदल्यात मी तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा करणार नाही. त्यामुळे तुम्ही मला उत्तर देण्याचं टेन्शन घेऊ नका. त्याला एक स्माईल देऊन ती तिथून निघून गेली व कारमध्ये जाऊन बसले. विकी अजूनही शॉक होऊन तिथेच उभा होता. काय करावं काही समजत नव्हतं. त्याने अजून या गोष्टीचा विचारच केला नव्हता. तो अजूनही कन्फ्यूज होता की त्याला कोण हवंय, त्याचं कुणावर प्रेम आहे, काव्यावर की जान्हवीवर. अजून त्याने स्वतःला थोडा वेळ देण्याचं ठरवलं. त्याला विचार करायला वेळ हवा होता आणि जान्हवी स्वतःही त्याला तो वेळ द्यायला तयार होती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला व गाडीत जाऊन बसला. त्याने चोरून तिच्याकडे पाहिलं. ती खाली मान घालून बसलेली होती. त्याने काही न बोलता गाडी चालू केली. ते दोघेही आता जरा जास्तच ऑकवर्ड फील करत होते. पूर्ण रस्त्यात कुणीच काही बोललं नाही. दोघेही एकमेकांकडे चोरून पाहत होते व पुन्हा दुसरीकडे पाहण्याचं नाटक करत होते. फायनली मी माझं प्रेम विकीजवळ व्यक्त केलं. त्यांना सगळं सांगितलं. आता काय विचार करत असतील विकी? ते माझ्या प्रपोजलचं उत्तर देतील का? माझ्या प्रेमाचा स्वीकार करतील का? पण ते काहीही म्हणो, मी खूप खुश आहे. मी त्यांना माझ्या मनात जे काही होतं ते सगळं सांगितलं. आता उत्तर देण्यासाठी त्यांना जितका वेळ हवा आहे तो मी द्यायला तयार आहे. ती मनात विचार करत होती. काही वेळातच ते घरी पोहोचले. सगळ्यांची जेवणं झाल्यामुळे ते सगळे आपापल्या रूममध्ये आराम करायला गेले होते. फक्त आई त्यांची वाट पाहत बसल्या होत्या.
आईंना गुड नाईट म्हणून विकी आपल्या रूममध्ये गेला. त्याच्या मनात अजूनही जान्हवीचे ते तीन मॅजिकल शब्दच फिरत होते, I love you. त्याच्या मनात विचारांचं वादळ निर्माण झालं होतं. विचार करून त्याचं डोकं दुखायला लागलं होतं, म्हणून तो अंगावर घेऊन बेडवर पडला. इतक्यात आईंना मेडिसिन वगैरे देऊन जान्हवी रूममध्ये आली. तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं. तिला विकीसमोर जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण आईंना उत्तर द्यावे लागू नये म्हणून ती रूममध्ये आली व पटकन चेंजिंग रूममध्ये गेली. आवाज ऐकून विकीने तिच्याकडे पाहिलं. त्यालाही खूप ऑकवर्ड फील होत होतं. हे काय होतंय मला? इतकं ऑकवर्ड का फील करतोय मी? आता जर जान्हवी माझ्याजवळ आली आणि मला उत्तर मागितलं तर काय बोलू मी तिच्याशी? त्याने विचार केला व पटकन तोंडावर घेतलं. काही वेळाने जान्हवी चेंज करून बाहेर आली. विकीला झोपलेला पाहून तिला खूप बरं वाटलं. बरं झालं हे झोपले आहेत. मला तर आज त्यांच्या नजरेला नजर देणंही अवघड वाटत आहे. यांच्याबरोबर या रूममध्ये कसं झोपू मी? आज कुणालाही न सांगता गेस्ट रूममध्ये जाऊन झोपते. तिने विचार केला व ब्लँकेट घेऊन गेस्ट रूमकडे गेली. तिला बाहेर जाताना पाहून इतका वेळ झोपेचं नाटक करणाऱ्या विकीनेही सुटकेचा निश्वास सोडला. दुसऱ्या दिवशी विकी आळस देत झोपेतून उठला. रात्रभर त्याच्या मनात जान्हवीचेच विचार फिरत होते. सगळ्यात आधी त्याचं लक्ष सोफ्याकडे गेलं. जान्हवी अजूनही आली नाही हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं. इतक्यात आईचा आवाज आला. आता आईला काय सांगू की जान्हवी कुठं आहे? कुठं लपू मी? तो उठला व बाहेर आला व पायऱ्यांच्या एका बाजूला असलेल्या खांबाच्या आड लपला. तेवढ्यात दुसऱ्या कोपऱ्याला असलेल्या गेस्ट रूममधून जान्हवी बाहेर आली. आईंना कळू नये की ती गेस्ट रूममध्ये झोपली होती म्हणून त्यांना पाहताच तीही लपायला लागली. पण आईंनी तिला पाहिलं, त्यामुळे ती नाईलाजाने त्यांच्याकडे गेली. जान्हवी बेटा, काय करत होतीस? आईंनी तिला त्या बाजूने येताना पाहून विचारलं. काही नाही आई, मी किचनमध्ये चालले होते, जान्हवी गडबडून म्हणाली. जान्हवी बेटा, तू ठीक तर आहेस ना? किचन तर खाली आहे, त्या आश्चर्याने म्हणाल्या. हो आई, माझं ना टेरेसवर थोडं काम होतं, मी तिथून डायरेक्ट किचनमध्येच जाणार होते, तिने काहीतरी बहाणा बनवला. इतक्यात आईंची नजर विकीवर गेली. तो अजूनही खांबाच्या आड लपलेला होता. विकी बेटा, काय करतोस तिथे? त्या म्हणाल्या. आई, रूममधलं पाणी संपलं होतं म्हणून मी पाणी घ्यायला किचनमध्ये चाललो होतो, तो त्यांच्याकडे येत हसत म्हणाला. ते ऐकून आईला आश्चर्य वाटलं. हे काय झालंय तुम्हा दोघांना? दोघांनाही किचनमध्ये जायचं आहे, पण दोघंही उलट्याच रस्त्याने जात आहेत. ते ऐकून जान्हवीला हसायला आलं आणि विकी कन्फ्यूज झाला. काल तुम्ही दोघं डिनरसाठी बाहेर गेला होतात, तिकडे काही उलटसुलट तर नाही ना खाल्लं? दोघंही काहीतरी वेगळंच वागताय. चला, मी तुम्हाला नाश्ता करण्यासाठी बोलवायला आले आहे, आई हसत म्हणाल्या. दोघांनीही होकारार्थी मान हलवली. नाश्ता करतानाही दोघं विचित्र वागत होते. त्यांचं नाश्त्यावर व्यवस्थित लक्षही नव्हतं. तो दिवस जान्हवी दिवसभर अभ्यास करत बसली व विकी ऑफिसला निघून गेला. काव्या पुन्हा त्याला फोन करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिचा फोन घेतलाच नाही. कसा वाटला आजचा भाग? माफ करा हां, थोडासा घसा खराब आहे. आणि जर तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.